शेपूची भाजी म्हटलं की सगळेच नाक मुरडतात, पण जर या पद्धतीने भाजी केली तर नक्कीच सगळे खाणार. तर आज आपण शेपूची भाजी करणार आहोत. नमस्कार, वैशालीज इझी रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. शेपूची भाजी मी धुवून घेतलेली आहे, निवडली आहे पहिल्यांदा, नंतर धुवून चाळणीत ठेवली आहे, म्हणजे मग त्यातलं जे पाणी आहे ते पूर्णपणे निघून जातं. आणि आता मी ती बारीक चिरणार आहे. तुम्ही जर माझं चॅनल पाहत असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओखाली जे घंटीचं बटन आहे, बेल आयकॉन आहे, त्यालाही प्रेस करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल. फोडणीसाठी मी ते तेल इथं थोडंसं जास्त घेतलेलं आहे. मोहरी आणि हिंग घातलेला आहे, कांदा घातलेला आहे. कांदा थोडासा परतल्यानंतर त्यात ठेचलेला लसूण घालणार आहे. अर्धा टोमॅटो चिरून घालणार आहे. सगळं परतून झाल्यानंतर आपण जो शेपू चिरलेला आहे तो आपण यात घालणार आहोत. त्याच्या आधी मसाले आपण घालणार आहोत. हळद घातली आहे, तिखट आपल्या आवडीनुसार आपण मसाले घालू शकतो. मीठ अर्धा चमचा घातलेला आहे, कारण ही भाजी शिजल्यानंतर क्वांटिटी कमी होते म्हणून मीठ जास्त होऊ शकतं, म्हणून थोडंसं मी कमीच घातलं आहे. आता आपण शेपू घालणार आहोत. 2 मिनिट आपल्याला हा शेपू परतून घ्यायचा आहे. हिरवी मुगाची डाळ म्हणजे सालीची मुगाची डाळ आहे, ती मी अर्धा तास अगोदर भिजत घातली होती. इथे आपण पिवळी मुगाची डाळ देखील वापरू शकतो. व्यवस्थित भाजी मी हलवून घेते.
जळू नये म्हणून अगदी थोडंसं पाणी मी यात घालती आहे आणि झाकण ठेवून आपण आता ही भाजी शिजवून घेणार आहोत. शेपूची भाजी आपली तयार झालेली आहे, व्यवस्थित शिजली आहे. रंग देखील खूप छान आला आहे भाजीला. तर आपली शेपूची भाजी तयार आहे. ज्वारीच्या भाकरीबरोबर तर ही भाजी खूप छान लागते, नक्की करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये याच चॅनलमध्ये, वैशालीज इझी रेसिपीमध्ये.